नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीचे वार्षिक राशी भविष्य. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे. सिंह ही राशी पाचवी राशी आहे. सिंह राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, परंतु त्यांच्यात काही कमकुवतपणा देखील असतो. त्यांचा स्वामी सूर्य ग्रह आहे, म्हणूनच सिंह राशीला सर्वात शक्तिशाली राशींपैकी एक मानले जाते. सिंह राशीचे लोक मुख्यतः सूर्याच्या प्रभावाखाली आढळतात, तर या राशीचे लोक निडर, धैर्यवान आणि दृढनिश्चयी असतात. सूर्याच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांचे काही गुण त्यांच्या जमिनीपासून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवत गोष्टींमुळे त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहीत आहे का, सिंह राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात? त्यांच्यासाठी कोणते रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहेत? आज मी राशीचक्रातील सिंह राशीबद्दल अशीच काही रहस्यमय माहिती देणार आहे, जी जाणून घेतल्यास सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण थांबा, काही रहस्य अशी आहेत जे मी व्हिडिओच्या शेवटीच सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा, कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कृपया कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. तुमच्या रक्षक सूर्यदेवासाठी जय सूर्यदेव, ओम सूर्याय नमः असे लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. सिंह राशीचे कुलदैवत कोण आहे? सिंह राशीचे कुलदैवत दुर्गा माता मानली जाते. ही राशी अग्नितत्वाशी संबंधित आहे आणि तिची कुलदेवता दुर्गा मातेच्या रूपात मानली जाते, जसे की माता चामुंडा आणि माता काली. सिंह राशीच्या लोकांनी माता दुर्गाची पूजा करावी, दुर्गा चालिसाचे पठण करावे. सिंह राशीच्या समस्या कधी संपतील? सिंह राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या आयुष्यात बदल जाणवतील. विशेषतः एप्रिल ते ऑक्टोबर हा काळ सकारात्मक परिणाम देईल. सुरुवातीला शनीचा प्रभाव असेल, पण त्यांनी धीर धरून मेहनत सुरू ठेवलीच पाहिजे. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे यावर्षी त्यांच्या जीवनात स्थिरता येईल.
सिंह राशीचे जोडीदार कोणत्या राशीचे असतात? mesh, धनु आणि तूळ या राशींचे लोक सिंह राशीसाठी चांगले जीवन साथीदार मानले जातात. सिंह राशीचा या राशीच्या लोकांशी सखोल संबंध असतो. या राशीचे लोक त्यांचा आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता समजतात आणि त्याला पाठिंबा देतात. सिंह राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने जसे की सोन्याची अंगठी किंवा चैन घालावी का? तर ते सोन्याचे दागिने आणि सोन्याची अंगठी घालू शकतात. याशिवाय पिवळे कापड, पिवळे पुखराज आणि तांब्याचे दागिने धारण करणे शुभ मानले जाते. हे कपडे आणि दागिने त्यांच्या व्यक्तिमत्वाची प्रशंसा करतात आणि भाग्य देखील उजळवतात. सिंह राशीच्या लोकांनी कोणते ब्रासलेट घालावे? सिंह राशीच्या लोकांनी तांब्याचे किंवा सोन्याचे कडे धारण करावे. या ब्रासलेटमुळे त्यांचा आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तांब्याचे कडे शुद्ध स्वरूपात असले आणि उजव्या हातात घातले असेल तर ते मानसिक शांती आणि आरोग्यासाठीही लाभदायक आहे. सिंह राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? सिंह राशीसाठी पांढरे, सोनेरी आणि केशरी रंगाचे वाहन शुभ मानले जाते. या रंगाची वाहने खरेदी केल्याने नशीब चमकते आणि प्रवासादरम्यान सुरक्षितताही राखली जाते. सिंह राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावे? सिंह राशीच्या लोकांनी निष्ठावान आणि उत्साही प्राणी पाळावे. कुत्रा पाळणे सर्वोत्तम मानले जाते. याशिवाय घोडा पाळणे देखील त्यांच्यासाठी शुभ आहे, कारण घोडा शक्ती आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. तसेच मांजर देखील तुमच्यासाठी शुभ आहे. सिंह राशीचे भाग्यशाली रत्न कोणते? सिंह राशीसाठी रुबी हे रत्न सर्वात भाग्यवान रत्न आहे. हे धारण केल्याने आर्थिक प्रगती होते आणि ज्ञानात वाढ होते. याशिवाय सिंह राशीचे लोक पुखराज देखील घालू शकतात. पुखराज गुरुग्रहाशी संबंधित मानला जातो. पुखराज गुरुवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी सोन्याच्या अंगठीत धारण करावा. सिंह राशीच्या लोकांनी कोणते सोन्याचे दागिने घालावे? सिंह राशीच्या लोकांनी सोन्याची चैन आणि सोन्याचे ब्रासलेट घालावे. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाचे सोन्याचा ग्रह बृहस्पती ग्रहाशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. सोन्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व वाढते हे सूर्याचे प्रतीक आहे. सोने धारण केल्याने त्यांचे सौभाग्य वाढते. सिंह राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? सिंह राशीच्या लोकांनी चांदीचे कडे, ब्रासलेट घालू नये. त्यांच्यासाठी हे अशुभ आहे असे मानले जाते, कारण सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, जो एक गरम ग्रह आहे. तर चांदी चंद्र शीत धातूशी संबंधित आहे, म्हणूनच सूर्य आणि चांदी जुळत नाही.
सिंह राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? सिंह राशीच्या लोकांनी गहू, तांबे, सोने आणि पिवळे वस्त्र दान करावे. या गोष्टी त्यांच्या अधिपती सूर्यग्रह मजबूत करतात. रविवारी गरिबांना अन्नदान करून किंवा सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने त्यांचे नशीब उजळते. पैशाशी संबंधित समस्यांना तोंड देण्यासाठी काळ्या कुत्र्याला तेलाने मळलेली भाकरी खायला द्यावी. सिंह राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? सिंह राशीच्या लोकांनी काळे कपडे, लोखंडी वस्तू, चामड्याच्या वस्तू दान करू नये. तसेच दूध, तांदूळ, चांदी, मोती आणि इतर जलचर वस्तू दान करू नये. याशिवाय मसूर, मिठाई किंवा कोणत्याही गोड पदार्थाचे दान करू नये. या गोष्टी तुमच्या शनीवर परिणाम करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ धारण करावी? सिंह राशीच्या लोकांनी रुद्राक्ष जपमाळ किंवा चंदनाची जपमाळ धारण करावी. रुद्राक्ष जपमाळ त्यांच्या ऊर्जेला संतुलित करते आणि आत्मविश्वास वाढवते. रविवारी ती जपमाळ परिधान करून त्याची नित्यपूजा करणे शुभ आहे. सिंह राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? सिंह राशीच्या लोकांनी रविवारी व्रत पाळावे. तुमच्या kundli त सूर्यासोबत शनी आणि राहू असला तरी रविवारी व्रत ठेवावे. हे व्रत सूर्यदेवाला समर्पित आहे. व्रत करताना सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हे व्रत जीवनात यश मिळण्यासाठी उपयुक्त आहे. सिंह राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? सिंह राशीसाठी तीन मुखी रुद्राक्ष सर्वात योग्य आहे. हा रुद्राक्ष आत्मविश्वास आणि मानसिक शांती प्रदान करतो. रविवारी सकाळी आंघोळ केल्यावर ते धारण केल्याने सिंह राशीच्या लोकांची निर्णय क्षमता मजबूत होते आणि त्यांच्या नेतृत्व गुणात वाढ होते. सिंह राशीचा भाग्यवान रंग कोणता? लाल, केशरी आणि सोनेरी हे रंग सिंह राशीसाठी भाग्यशाली आहेत. लाल रंग त्यांचे ध्येय आणि आत्मविश्वास वाढवतो. केशरी रंग जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार करतो. सोनेरी रंग संपत्ती आणि यश आकर्षित करतो. या रंगाचे कपडे परिधान केल्यास त्यांना यश मिळण्याची शक्यता वाढते. सिंह राशीच्या लोकांनी हातात काय धारण करावे? सिंह राशीच्या लोकांनी हातात सोन्याची बांगडी किंवा तांब्याची बांगडी घालावी. सोन्याचे ब्रासलेट त्यांचा शासक ग्रह सूर्याची ऊर्जा वाढवतो, ज्यामुळे आत्मविश्वास आणि मानसिक स्थिरता मिळते. तांब्याचे ब्रासलेट किंवा कडे शरीरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवते. रविवारी विधिपूर्वक पूजा केल्यावर ते धारण करणे शुभ आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी भाग्यवान संख्या किती आहे? सिंह राशीच्या लोकांसाठी तेरा आणि नऊ हे भाग्यशाली अंक आहेत.
या संख्येवर सूर्याचे राज्य आहे. हे स्वावलंबन आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे. तसेच या संख्या सिंह राशीच्या लोकांचे महत्त्व दर्शवतात. या अंकांशी संबंधित तारखांवरच नवीन कार्य सुरू करणे आणि निर्णय घेणे शुभ आहे. सिंह राशीच्या लोकांनी कोणता तिलक लावावा? सिंह राशीच्या लोकांनी कुंकू, चंदन किंवा हल्दीचा तिलक लावावा. कुंकू तिलकाने आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढते. चंदन तिलक मानसिक शांती आणि सौम्यता देतो. हळदीच्या तिलकामुळे आरोग्य सुधारते. रविवारी सूर्यदेवाची पूजा केल्यानंतर तिलक लावणे शुभ आहे. सिंह राशीचे रक्षण करणाऱ्या देवता कोण? सिंह राशीच्या लोकांचे रक्षण करणाऱ्या देवता म्हणजे सूर्यदेव आणि भगवान विष्णू. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने त्यांचे भाग्य मजबूत होते. भगवान विष्णू त्यांना धैर्य, स्थिरता आणि समृद्धी प्रदान करतात. सूर्याला जल अर्पण करून विष्णू सहस्रनामाचा पाठ करा. आठवड्यातून एकदा तरी त्यांची पूजा करावी. सिंह राशीच्या लोकांनी कोणते कपडे परिधान करावे? सिंह राशीच्या लोकांनी असे कपडे घालावे जे त्यांचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढवतात. लाल, नारंगी आणि सोनेरी अशा उबदार रंगाचे कपडे परिधान करणे त्यांच्यासाठी शुभ असते. पारंपरिक प्रसंगी सोनेरी किनार असलेल्या साड्या किंवा कुर्ती त्यांच्यासाठी शुभ मानले जाते. सिंह राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? सिंह राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व क्षमता असते, त्यामुळे त्यांच्यासाठी व्यवस्थापन, प्रशासन आणि राजकारणाशी संबंधित कामे उपयुक्त असतात. रिअल इस्टेट, सोने चांदी किंवा चैनीच्या वस्तूंचे व्यवसाय त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. जेव्हा ते पूर्ण उत्साहाने आणि आत्मविश्वासाने काम करतात तेव्हाच त्यांचा व्यवसाय चांगला चालतो. दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? दोन हजार पंचवीस हा सिंह राशीच्या लोकांसाठी पैशाशी संबंधित प्रगतीचा काळ असू शकतो. जर तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि योग्य धोरण स्वीकाराल तर यश नक्कीच मिळेल. तुम्ही शनीच्या प्रभावाखाली असल्यामुळे लढत राहा. नवीन गुंतवणूक आणि व्यावसायिक योजनांमध्ये यश मिळवण्याची चिन्हे आहेत. तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न केल्यास दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही श्रीमंत होण्याच्या दिशेने पावले टाकू शकतात. सिंह राशीच्या महिला कशा असतात? सिंह राशीच्या महिला स्वतः आत्मविश्वासू, मजबूत, दृढनिश्चयी आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात. त्यांची सर्जनशीलता आणि बुद्धिमत्ता त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देते. त्या निर्भर आणि धैर्यवान असतात, परंतु कधीकधी अभिमान त्यांची कमजोरी बनू शकतो. त्या त्यांच्या सौंदर्याने आणि आत्मविश्वासाने लोकांना प्रभावित करतात. सिंह राशीच्या महिलांना किती मुले असू शकतात? सिंह राशीच्या स्त्रियांना दोन ते तीन अपत्य असणे सामान्य मानले जाते. त्या त्यांच्या मुलांबद्दल खूप प्रेमळ आणि संरक्षणात्मक असतात.
ज्योतिषशास्त्रानुसार त्यांची मुले जीवनात सर्वोत्तम व्हावीत अशी त्यांची नेहमीच इच्छा असते. सिंह राशीची ताकद काय आहे? सिंह राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा आत्मविश्वास, धैर्य आणि नेतृत्व क्षमता. हे लोक कोणत्याही कठीण परिस्थितीत खंबीरपणे उभे असतात. प्रेरणा देण्याची त्यांची क्षमता इतरांनी चांगली कामगिरी करण्यास प्रेरित करते. मोठे ध्येय साध्य करण्याचे धाडस त्यांच्यात आहे. सिंह राशीच्या लोकांचे मन कसे असते? सिंह राशीचे लोक तर्कशुद्ध, सर्जनशील आणि तीक्ष्ण मनाचे असतात. ते कोणत्याही समस्येवर लवकर आणि प्रभावीपणे उपाय शोधतात. ते मोठे विचार करतात आणि नेहमीच उच्च ध्येय ठेवतात. तथापि कधीकधी ते त्यांच्या विचारांबद्दल वास्तववादी बनतात. सिंह राशीला कोणता आजार होऊ शकतो? सिंह राशीच्या लोकांना हृदयाशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्यावे, कारण त्यांचा स्वामी सूर्य हृदयाचे प्रतिनिधित्व करतो. त्यांना उच्च रक्तदाब आणि तणाव त्यांनी टाळावा. काही वेळा पाठ आणि मणक्याचे दुखणे ही समस्या देखील असू शकते. अनियमित दैनंदिन दिनचर्या आणि अस्वस्थ खाण्याच्या सवयींमुळे त्यांच्या पोटाशी संबंधित त्यांना आजार होऊ शकतात. सिंह राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? सिंह राशीच्या लोकांसाठी mesh, धनु आणि तुळ राशी अनुकूल राशी मानली जाते. mesh आणि धनु त्यांना त्यांचा आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढवण्यास मदत करतात. तूळ राशीमुळे संतुलन आणि सौम्यता मिळते आणि दुसरीकडे वृश्चिक आणि मकर हे त्यांचे शत्रुचिन्ह मानले जातात. वृश्चिकाचा रहस्यमय स्वभाव मकर राशीच्या व्यवहारिकतेशी जुळत नाही. योग्य मित्रांसह ते जीवनात खूप प्रगती करतात. सिंह राशीची कमजोरी कोणती आहे? सिंह राशीचा कमकुवतपणा ही त्यांची अहंकार आणि अधिकार दाखवण्याची प्रवृत्ती आहे. कधी कधी ते त्यांचे स्वतःचे मत बरोबर मानतात, ज्यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. त्यांची अतिमहत्वाकांक्षा त्यांना ताणतणावात टाकू शकते. ते टीका सहन करू शकत नाही आणि सहजपणे रागवतात. सिंह राशीच्या लोकांनी कोणते पदार्थ खावे? सिंह राशीच्या लोकांनी पौष्टिक आणि संतुलित आहार घ्यावा. यामध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी ताजी फळे, हिरव्या भाज्या, सुकामेवा खाणे आवश्यक आहे. संत्री आणि डाळिंब यांच्यासाठी लाल रंगाची फळे शुभ मानली जातात. दिवसभरात पुरेसे पाणी पिऊन आणि हलका आहार घेतल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहते. सिंह राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? हा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. सिंह राशीचे लोक स्वभावाने प्रामाणिक आणि विश्वासार्ह असतात.
ते आपले वचन पाळण्यास सक्षम असतात. तथापि कधीकधी ते त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी थोडेसे स्वार्थी असू शकतात. जर ते योग्य वागले तर त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला जाऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस शुभ आहे? सिंह राशीसाठी रविवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी सूर्याचा प्रभाव मजबूत असतो. रविवारी नवीन योजना सुरू करण्यात आणि मोठे निर्णय घेण्यात यश मिळते. या दिवशी सूर्याचे ध्यान आणि पूजा केल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कुटुंब आणि मित्रमैत्रिणीसोबत वेळ घालवल्यानेही त्यांना आनंद मिळतो. सिंह राशीच्या लोकांसाठी काही खास उपाय आहेत, ते त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकतात आणि त्यांच्या समस्या देखील सोडवू शकतात. तर मी तुम्हाला अकरा महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. सिंह राशीचा शासक ग्रह सूर्य आहे, त्यामुळे रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करणे फायदेशीर आहे. रविवारी विशेष पूजा करा आणि सूर्य गायत्री मंत्राचा जप करा, यामुळे आत्मविश्वास वाढतो. ग्रहाशी संबंधित हा उपाय आहे. तांब्याचे ब्रासलेट धारण केल्याने आरोग्य आणि ऊर्जा वाढते. मानसिक शांती आणि सकारात्मकता आणण्यास मदत होते. उजव्या हातात धारण करणे शुभ असते. सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करावे, यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. सूर्यदेवाला जल अर्पण करताना तांब्याचे भांडे वापरावे. भांड्यात पाण्यासोबत थोडे गंगाजल आणि कुंकू टाका आणि पाणी टाकताना सूर्याच्या नावाचा जप करा. रविवारी उपवास ठेवा किंवा दररोज सूर्यदेवाला अर्घ्य द्या. मंगळवारी हनुमानाची पूजा करा. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून खीर अर्पण करा. शनीचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी शनिवारी संध्याकाळी छत्री दान करा. ग्रहांच्या वाईट प्रभावापासून दूर राहण्यासाठी बुधवारी संध्याकाळी काळे तीळ मंदिरात दान करा. जर तुम्ही तुमच्या कपाळावर चंदन किंवा हल्दीचा तिलक लावला तर सिंह राशीच्या लोकांसाठी हा एक अतिशय खास आणि प्रभावी उपाय आहे, जो तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्याकडे काही प्रश्न असतील किंवा सूचना असल्यास कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशाच प्रकारची आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतेही अपडेट व्हिडिओ चुकवणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.